हॉटेल गिरिजा, शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंट, रुचकर आणि घरगुती पद्धतीचे महाराष्ट्रीयन जेवण, राहण्यासाठी उत्तम आणि दर्जेदार सोय, बँकवेट्स आणि party hall, Girija adventure park तसेच ई व्हेकल चार्जिंग स्टेशनची सोय. आमचा पत्ता लेण्याद्री रोड, गोळेगाव, जुन्नर.
अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यामधील वाशिम गावचे प्रगतशील शेतकरी शिवाजीराव सोनवणे यांनी उन्हाळी हंगामामध्ये तीळ पीक घेऊन पीक रचनेमध्ये बदल केला, त्यामुळे तो बदल चांगला फायदेशीर ठरला आहे, असे प्रतिपादन कृषीशास्त्रज्ञ डॉ. अशोकराव ढगे यांनी केले. महाराष्ट्र शासनाच्या कृषी खात्याचे कृषी अधिकारी लक्ष्मणराव सुडके म्हणाले की नेवासा तालुक्यामध्ये उन्हाळी हंगामामध्ये पाणी उपलब्ध असल्यामुळे शेतकरी उन्हाळी बाजरी आणि भुईमूग ही पिके घेतात. तथापि उन्हाळी हंगामामध्ये तीळ पीक घेतले तर चांगला नफा मिळतो, हे शक्य होत आहे. शेतकरी सोनवणे यांनी प्रतिपादित केले की आपण तिळाची नवीन जात, सेंद्रिय खते आणि रासायनिक खतांचा समतोल वापर, तणनाशकांचा वापर आणि एकात्मिक कीड व्यवस्थापन केल्यामुळे आपणास 6 क्विंटल एकरी उत्पादन मिळाले. एका क्विंटलला 15,000 रुपये भाव मिळाला आणि त्यामुळे एका एकरामधून 90,000 रुपये मिळाले. त्यांचा एकही खर्च 34,000 रुपये झाला होता. यामध्ये निव्वळ नफा एकरी 56,000 रुपये मिळाला. त्यामुळे त्यांनी दरवर्षी 2 एकरावरती उन्हाळी हंगामामध्ये तिळाचे पीक घेतले आहे. कृषीशास्त्रज्ञ डॉ. अशोकराव ढगे यांनी उत्कृष्ट पिकाची पाहणी करून शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन त्यांचे कौतुक केले आणि शेतकऱ्यांनी आदर्श घ्यावा असे आवाहन केले.
शेतकरी बंधूंनो, आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील वाशिम या गावी आलेलो आहोत. या गावातील प्रगतशील शेतकरी शिवाजीराव सोनवणे यांनी एक नवीन पीक घेतलेलं आहे उन्हाळी हंगामात आणि त्यांनी त्यामध्ये यशस्वी सुद्धा ते झालेले आहेत. त्यामुळे त्यांची यशोगाथा आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. नमस्कार शिवाजीराव.
नमस्कार सर.
तर आपलं नाव, गाव सगळं सांगा एकदा.
सर, मी शिवाजीराव पंढरीनाथ सोनवणे, नेवासा तालुक्यातील टोकावाशिम या गावचा रहिवासी आहे. सर, मी चालू वर्षी तीळ पिकाचं नियोजन केलं, आपल्या मार्गदर्शनाखाली नियोजन केलं होतं. सर, काही आपले प्रश्न असेल तर विचारा, मी तसे समर्पक उत्तर देतो सर.
हां, तर मला सांगायचं, आपण याच्यासाठी कोणती नवीन जात वापरली?
सर, मी यावर्षी ना बॉम्बे सीडचं गुजरात या नावाचं तीळ वापरलेलं आहे.
अच्छा, तीळ आपण हे आवरी म्हणतो त्याला काही स्थानिक लोक.
हो. हां.
ही नवीन पीक रचना, कारण काय आहे, आता आपण नेवासा तालुक्यामध्ये बागायती क्षेत्र असल्यामुळे आणि ज्यांच्याकडे पाण्याची सोय आहे ते उन्हाळी पिकं घेतात. आता उन्हाळीचं बाजरीचं सुद्धा पीक घेण्यात येत आहे, पण उन्हाळी बाजरीपेक्षा जर ती अधिक नफेखोर होत असेल, फायदा होत असेल, तर त्यासाठी आपण मुद्दाम यांची आज मुलाखत घेतो. तर आपण एकरी किती बी वापरलेलं आहे साधारण?
सर, मी एकरी 1 किलो बियाणाच्या आसपास बियाणं वापरलं आहे. आणि बियाणं पेरताना मी त्यामध्ये थोडी बाजरी भाजून बाजरी टाकून त्याचा चांगल्या प्रकारे वापर केला आहे.
अच्छा, आपण उत्तम, कारण बाजरी उगू नये परंतु पेरताना सोपं जावं म्हणून हे भाजलेली बाजरी त्याच्यामध्ये मिसळून त्यांनी वापरलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं की 1 किलो बी आपल्याला एकरी पुरेसं होतं. आणि सर्वात महत्त्वाचं असं याच्यामध्ये पेरणी जर खोल झाली तर हे बी खोल पडलं तर उगवण क्षमता किंवा उगवण फार कमी होतं, परंतु त्यांनी ती काळजी घेतली आपण, बरोबर आहे ना?
बरोबर सर.
आणि म्हणजे वर जेवढं बी पडता येईल साधारण 2-3 बोटा इतकं. आणि त्याच्यानंतर आपण काय केलं,
सर, मी पेरणी करता वेळेस आहे ना एकरी एक बॅग 10-26-26ची आणि साधारणतः एकरी 25 किलो नत्राचं एक पेरणीपूर्वच खत दिलं. आणि त्यानंतर उतारल्यानंतर मी 15व्या दिवशी ते साधारणतः 20व्या दिवशी एक तणनाशकचा फवारणी केली आणि त्यानंतर राहिलेला जो नत्राचा हप्ता होता तो नत्राचा हप्ता मी दिला.
आपण अगदी योग्य पद्धतीने केलं, कारण नत्राचे 2 हप्ते करावे लागतात, एक लागवडीच्या वेळेस आणि साधारण एक 25-30 दिवसांनी. आणि दुसरं तुम्ही सांगितलं का तणनाशक, तणनाशक कोणतं वापरलं आपण?
मी टर्गा सुपर 18 लिटर पंपाला साधारणतः 30-32 ml वापरलं आहे.
म्हणजे चांगल्या प्रकारे तणनाशकाचा तुम्ही बंदोबस्त केलेला आहे. त्याच्यानंतर आपण रासायनिक खतं सुद्धा योग्य प्रमाणात दिलेली, परत पाला सोडून अजून दुसरी काही खतं वापरलेत का?
मी एकरी साधारणतः 8 किलो आहे ना ते पालस म्हणून ते आपलं गंधक वापरलेलं आहे.
आणि गंधक,
तेलबियाला गंधक हे खूप महत्त्वाचं असतं ना, तर त्यामुळं मी एकरी 7 ते 8 किलो गंधक वापरलेलं आहे.
गंधकाचा उपयोग असा होतो की तेलबियामध्ये तेलाची निर्मिती पिकांमध्ये करण्यासाठी आपल्याला गंधक द्यावं लागतं. फार चांगलं केलं आपण, पोटॅश दिलेलं आहे, पालाश दिलेला आहे. आणि शिवाय गंधकामुळं आपली जी भारी काळी जमीन आहे आणि बागायत आहे त्याच्यातले क्षार धुवून जाण्यासाठी सुद्धा तुम्हाला मदत होणार आहे. म्हणजे आपण जे जे काही आधुनिक तंत्रज्ञान आहे या पिकासाठी वापरलेलं आहे. आता तुम्ही हे मागच्या वर्षी सुद्धा हे पीक घेतलेलं होतं, तर तुमचा अनुभव काय, किती आलं होतं उत्पादन साधारण?
सर, मागच्या वर्षी मी 10 फेब्रुवारीपर्यंत त्याची पेरणी केली होती आणि मला साधारणतः 4.5 ते 4 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळालं होतं आणि 17 ते 18 हजारपर्यंत मला क्विंटलचा रेट मिळाले होते.
हा हा हा
साधारण इतर पिकापेक्षा नगदी पिकातच मोडलं जातं असं मला म्हणायचं आहे.
बरोबर आहे, बरोबर.
त्याप्रमाणे मग मला बाजरीच्या त्याच्यापेक्षा मला तीळ पिकामध्ये थोडंसं बऱ्यापैकी पैसा झाला. माझा एकरी साधारणतः 20 ते 25 हजाराच्या आसपास चांगलं नियोजन केल्यामुळे खर्च थोडा वाढला होता, पण त्याच्यामध्ये उत्पन्नामध्ये ती भर झाल्यामुळे तो माझा सगळा निघून गेला.
हा म्हणजे नेमकं किती उत्पादन मिळालं, किती खर्च झाला आणि किती नफा?
साधारणतः मला एकरी 70 ते 80 हजारपर्यंत उत्पादन गेलं होतं.
हा
त्यामध्ये माझा 15 ते 20 एक हजार रुपयाचा खर्च वाजा जाता मला एकरी 50 हजारापर्यंत चांगल्यापैकी उत्पादन मिळालं आहे.
हा बघा शेतकरी बंधूंनो, एक शेतकरी सांगतायत की 85-90 दिवसाच्या पिकामध्ये त्यांना एका एकरातून 50,000 रुपये नफा मिळाला. कारण आज आपण पाहतो की ऊसाचं काय झालेलं, ऊसावर ऊस पीक घेतल्यामुळे आपल्याकडे आणि शिवाय वर्ष दीड वर्ष पीक ऊसाचं सांभाळून एवढा नफा होत नाही, इतका चांगला नफा मिळालेला. आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या कृषी खात्यामार्फत मार्गदर्शन मिळालेलं तुम्ही सांगितलं.
सर, मला आमचे कृषी अधिकारी आहेत ना सुटके साहेब, त्यांचं पहिल्यापासून खूप वेळोवेळी त्यांचं खूप मोलाचं मार्गदर्शन मिळालं.
हां
तसेच आमचे निवृत्त शास्त्रज्ञ, कृषी शास्त्रज्ञ अशोकराव ढगे सर यांनी मला खूप मोलाची मदत केली. वेळोवेळी कोणती फवारणी केली पाहिजे, कोणतं औषध दिलं पाहिजे याविषयी सरांनी, दोघांनी सरांनी मला खूप चांगल्या प्रकारची मदत केलेली आहे.
मला आता ह्या ठिकाणी असं सुचवावंसं वाटतं की आपलं पीक सुंदर आलेलं आहे, आता आपण फक्त 1-2 किलो युरिया 100 लिटर पाणी घ्यायचं आणि ह्या अवस्थेमध्ये आपण फवारणी युरियाची करावी, कारण युरियाची जर फवारणी केली तर आपल्याला अधिक उत्पादनामध्ये कमी खर्चात जास्त उत्पादन. मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या कृषी खात्याचे कृषी अधिकारी लक्ष्मणराव सोडके आलेले आहेत, ती आपणा शेतकऱ्यांना काही या संदर्भात माहिती देते.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण जर बघितलं एक 2-4 वर्षापासून आपल्याकडं ऊस निघाल्यानंतर.